बातमी भिवंडीतून समोर येते. भिवंडीमध्ये आगीचं सत्र सुरूच आहे. स्वागत कॉम्प्लेक्सची आग अजूनही भडकलेलीच आहे. अग्निशामक दलाच्या चार ते पाच गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या अग्निशामक दलाच्या जवानांकडून केले जात आहेत.
भिवंडी तालुक्यातील राणा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये सोनी सुरत या कंपाऊंडला भीषण आग लागली. रात्री सुमारास आग लागली होती. आग कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट नाही आहे, पण ह्या गोदाममध्ये मोठ्या प्रमाणात प्लाऊड ठेवण्यात आलं होतं आणि उष्णता याच्यामुळे हे प्लाऊड मोठ्या प्रमाणात पेटले आहे. ते आपण पाहू शकता. काही आपल्यासमोर स्थानिक आहेत, आपण त्याची जाणून घेणार आहोत त्यांची प्रतिक्रिया. सर, काय सांगाल, कधी काय आग लागली आणि काय नेमकी घटना आहे?
ही आग मला वाटतं पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान आग लागली आणि आतापर्यंत आगीचं लोड चालू आहे. धुलाच्या धुराच्या लोडमुळे या आगी आगीवर नियंत्रण येत नाही आहे. आणि तसेच आपल्या भिवंडीमध्ये फायर ब्रिगेडच्या गाड्यांचं थोडं सेवा कमी असल्यामुळं आणि पाण्याचं प्रमाण देखील वेळेवर भेटत नसल्यामुळं आम्ही काही ठिकाणी आमच्या तलावामधून प्रायव्हेट टँकर आणून पाणी विझवण्याचं या ठिकाणी गोडाऊन विझवण्याचा प्रयत्न करतोय. चारही महानगरपालिकेच्या या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या गाड्या आलेल्या आहेत आणि लवकरच मला वाटतं का आगीवर नियंत्रण होईल.
नक्कीच आगीवरती नियंत्रण स्थानिकांचं म्हणणं आहे, पण गेले बारा तासापासून ही आग लागली असून अजून आग आटोक्यात आलेली नाहीये. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.